नमस्कार मित्रांनो, ह्युमन बॉडीमध्ये रक्त एक फार महत्त्वाचा घटक आहे. शरीराचे जे काही व्यवहार व्यवहार वगैरे चालतात, जे काही फंक्शन वगैरे असतात मित्रांनो, ते सगळे रक्ताच्या अंतर्गत होत असतात. त्यामुळे आयुर्वेदामध्ये शरीराला शरीराला जे आहे शरीरामध्ये रक्त एक महत्त्वाचा घटक मानला आहे आणि रक्ताला जीवन म्हटलेलं आहे. म्हणजे रक्तच जे आहे ते शरीराचं जीवन आहे. आजच्या या टॉपिकमध्ये डिअर फ्रेंड्स, शरीरात जे आहे रक्त कमी झाल्यानंतर किंवा रक्त कमी होत असताना शरीर कुठले कुठली लक्षणं दाखवतं हा आजचा टॉपिक राहील डिअर फ्रेंड्स. तर नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल डॉक्टर स्वप्नील वढवेकर. तर डिअर फ्रेंड्स, असे कुठले लक्षणं आहे जेव्हा शरीरामध्ये रक्त कमी होत असतं तर शरीर आपल्याला दाखवतं आणि त्यांची ओळख करून आपण ताबडतोब प्राथमिक उपचार करू शकतो किंवा औषधी उपचार करून येणाऱ्या संकटापासून आपल्या शरीराला वाचवू शकतो. हे मी लक्षणं आपल्याला सांगेल. सर्वात पहिलं बेसिक आणि कॉमन लक्षण जे बघायला मिळतं मित्रांनो ते आहे थकवा. थकवा ही अशा स्वरूपाचा असतो की काम न करताही खूपशा पेशंटला थकवा येतो, वारंवार थकवा येतो. आणि जर त्यांनी चुकून एखादं मोठं काम केलं, एक्झर्शन केलं, हेवी काम जर केलं तर त्यांचं शरीर जे आहे ते पूर्ण गलित गात्र होऊन जातं. हे महत्त्वाचं पहिलं लक्षण आहे. दुसरं लक्षण मित्रांनो जे बघायला मिळतं ते आहे स्किन ड्राय होणं, म्हणजे त्वचा कोरडी पडणं. खूप पेशंट मॉइश्चरायझर लावत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल लावतात, नाना तऱ्हेचे घरगुती उपाय वगैरे करत असतात. तर इतके सगळे उपाय करून सुद्धा त्यांची स्किन वारंवार ड्राय होत असते. एक इम्पॉर्टंट लक्षण आहे मित्रांनो जे शरीर आपल्याला दाखवत असतं की तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी होऊन राहिलं आहे. तिसरं महत्त्वाचं लक्षण जे आहे मित्रांनो ते हार्टशी रिलेटेड आहे, पाल्पिटेशन, म्हणजे छातीची धडधड वाढून जाते. लेडीज पेशंटला जास्त करून हा प्रॉब्लेम बघायला मिळतो, कारण की त्यांच्या आयुष्यामध्ये दर महिन्याला एम सीचा जो प्रॉब्लेम राहतो मासिक पाळीचा, तेव्हा Blood लॉस होत असतो पन्नास ते साठ एम एल पर्यंत. तर पाल्पिटेशनचा त्रास एक इम्पॉर्टंट लक्षण तुम्हाला दिसतं. वारंवार छातीची धडधड होत असते, छातीची गती वाढत असते हृदयाची. अशा केसेसमध्ये पेशंटला वाटतं की आपल्याला काही हार्टचा प्रॉब्लेम तर नाही ना, ते ई सी जी वगैरे काढून दाखवायला आणतात किंवा त्यांना वाटतं आपल्याला हार्ट अटॅक तर येणार नाही ना. हे इम्पॉर्टंट लक्षण आहे मित्रांनो या केसेसमध्ये जेव्हाही रक्ताची कमतरता शरीरामध्ये होत असते. त्यानंतर दुसरं कुठलं लक्षण दिसतं ते आहे अक्षिकूट शोथ मित्रांनो, म्हणजे डोळ्याच्या खाली सूज येत असते अर्ली मॉर्निंग. जेव्हाही झोपेतनं उठतो आपण तर डोळ्याच्या खाली पफिनेस आलेला असतो, सूज आलेली असते व जसा जसा दिवस चढतो तशी ही सूज निघून जाते. हे इम्पॉर्टंट लक्षण आहे जेव्हा शरीर आपल्याला दाखवते की तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी होत आहे. सर्वात इम्पॉर्टंट लक्षण मित्रांनो जे इथे मी आवर्जून उल्लेख करेल ते आहे मृदभक्षण, म्हणजे माती खाणं. माती खाणं ही इच्छा उत्पन्न होते शरीरामध्ये. खूपशे पेशंट कंप्लेंट करतात की त्यांना काळी माती खाण्याची इच्छा होते आणि खूप पेशंट असेही असतात जे सांगतात की आम्ही मुलतानी माती खातो. हे एक फार घातक सवय आहे मित्रांनो शरीराच्या दृष्टीने, कारण की मातीचा पाक होत नाही. पाक होत नाही म्हणजे माती पचत नाही, केस सुद्धा पचत नाही आणि प्लास्टिक सुद्धा जर शरीरामध्ये गेलं मित्रांनो तर हे तिन्ही पदार्थ पचत नाही आणि हृदयाला ब्लॉक करतात, हृदयाला खराब करण्याचं काम करतात आणि हृदयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न करण्याचं काम करत असतात मित्रांनो. त्यामुळे माती खाणं अजिबात चांगलं नाही आहे. जर आपल्याला ही इच्छा होत असेल तर आपण कुठल्याही प्रकारचं रक्तवाढीचं औषध, घरगुती उपाय तत्काळमध्ये सुरू करावा. हे एक असं इम्पॉर्टंट लक्षण आहे मित्रांनो.
शरीर जे आहे आपल्याला माती खाण्याची इच्छा जर उत्पन्न होत असेल तर आपण हे केलं नाही पाहिजे. एक आणखी एक लक्षण मित्रांनो, अंगसाद म्हणजे अंग दुखणे. कंटिन्यू बॉडी पेन होत राहतो, वेगवेगळ्या प्रकारच्या पेन किलर घेऊन सुद्धा बॉडी पेन जात नाही, एक इम्पॉर्टंट लक्षण आहे. केस गळणं, केस गळणं, नखं पांढरे वगैरे पडणं, त्वचा थोडी थोडी पांढरी पडायला लागणं, हे तिन्ही इम्पॉर्टंट लक्षण आहे मित्रांनो. जेव्हा शरीरामध्ये पोषण कमी होत आहे, तुमच्या रक्त कमी होत आहे, तर केसांना सुद्धा पोषण कमी होतं, केस आपले कंटिन्यू हेअरफॉल होत असतो मित्रांनो. सोबत नखही तुमचे पांढरे पडायला लागतात, लगेच तुटतात, मधून तुटतात, नखांची वाढ नीट होत नाही मित्रांनो. एक इम्पॉर्टंट द्योतक असतं शरीराचं की आपल्या शरीरामध्ये रक्त वगैरे इतर घटक जे आहे ते कमी व्हायला लागले तर आपण अशा केसेसमध्ये तत्काळ जे आहे उपाय केला पाहिजे, उपचार केला पाहिजे. शेवटचं लक्षण मित्रांनो जे बघायला मिळेल ते आहे आंबट खाणं. म्हणजे आंबट खाण्याची इच्छा जी आहे वाढते, आंबट खाण्याची वासना जी आहे शरीराची वाढते. प्रेग्नेन्सी राहिली, दिवस गेले तरच आंबट खाण्याची इच्छा होते असं नाहीये मित्रांनो. तर जर शरीरामध्ये आपल्या रक्ताची कमतरता होत असेल तर शरीर तुम्हाला आंबट खाण्याची इच्छा जी आहे ती उत्पन्न होत असतं. हे सगळे महत्त्वाचे लक्षण डिअर फ्रेंड्स मी आपल्याला सांगितले. जर आपल्यालाही याच्यापैकी कुठलं लक्षण बघायला मिळतं तर आपण तत्काळमध्ये उपचार करू शकतात शरीरावर, आपल्या फॅमिली डॉक्टरांना दाखवून, किंवा कमी स्वरूपामध्ये असेल तर आपण घरगुती उपाय सुद्धा करू शकतात डिअर फ्रेंड्स. तर हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू मित्रांनो एक नवीन टॉपिकसह. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो.